राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सतत पाऊस पडतोय. संततधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. रात्रभर पडलेल्या पावसामुळे अनेक भागात पाणी साचलंय. जयपूर जवळील अनेक शेतकऱ्यांचं शेतात संकट कोसळलेलं आहे. चंद्रपूरला भेट देण्यासाठी आलेले आणि रिसॉर्टमध्ये थांबलेले काही पर्यटक पुरात सापडले आहेत. प्रशासनाला माहिती मिळताच पोलिसांच्या बचाव पथकाने बचाव कार्य सुरू केले आणि 3 वेगवेगळ्या रिसॉर्टमध्ये अडकलेल्या 4 पर्यटकांना रिसॉर्टच्या कर्मचाऱ्यांसह बोटीच्या सहाय्यानं सुखरूप काढण्यात आलं आहे. तर काही शेतकरी शेतात अडकल्यामुळे बाहेर पडले. अचानक पाणी वाढल्याने त्यांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आल्याचं चंद्रपूरच्या रामनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक म्हणाले आहेत की एकूण 30 जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.